जवळपास पावणे सहा वाजलेले आहेत आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे. साडी हे मी मस्त घाल घालून झालेली आहे आणि मस्त फ्रेश झाली, आवरून घेतलेला आहे. आणि माझ्या देवांची सुद्धा पूजा झालेली आहे. मी दाखवते तुम्हाला की मस्त अशी आपण पूजा केलेली आहे देवांची, पाहू शकता तुम्ही. पूजा झालेली आहे, बाहेर महादेवाची पूजा झालेली आहे. आणि मस्त आता मला तिकडं जायचं आहे, कारण सहाला बरोबर जन्मकाळ करतात आणि पूजेचं साहित्य घेतलेलं आहे आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला पूजा करायची. आणि जन्मकाळ म्हणल्यानंतर आपल्याला माहितीच आहे की सुंटवडा हा लागतो, तर मी सुंटवडा करून घेतलेला आहे. आता मी सुंटवडा ते घेऊन जाणार आहे तिकडं.
इतक्या गुणे चांगला उत्पन्न करी योग्य त्याला तरीच सहन करी बोला जगत्रायाच्या जाणीले. अवश्य म्हणून शंकर माते करीन विचार चार घटकेत तो नर आणीन तो तुझ्या जवळी. माता झाली परती इकडे पार्वती जवळ पशुपती बोलता झाला निभूती हळूच शब्द करून या. पार्वती बोले वचन आज मुख लहान करू नका बोलता वचन दीन वंदने शंकरा. तव बोलती शूळ पाणी वस्त्र निर्माण करणार कोणी करा ऐसे म्हणून सांगितले मायेने. म्हणून करिता विचार शोध करून अंतःकरण निर्माण करावा साचार असे वाटते अंतरी. तव गिरिजा बोले प्राणपती मजलाही असे वाटते उंची वस्त्र नेसावे असे वाटते. अनेक रंगाचे सुंदर काळे.
जन्माचा अध्याय हा वाचून झालेला आहे आणि सगळ्यांनी गुलाल उधळून घेतला आणि नंतर करायची होती आपल्याला ग्रंथाची पूजा. आणि आज आमच्या समाजाचे, साळी समाजाचे प्रत्येकाच्या घरी जो ग्रंथ आहे आमच्या जीवेश्वराचा, त्याची आवर्जून पूजा केली जाते. ग्रंथ वाचला जातो आजच्या दिवशी आवर्जून.
सर्वांगी सुंदर
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल विशी तू निज धामा ऐसा तव हा आघात महिमा. आरती उजळी ते तुला प्रभू श्यामला. जीवाजी सकुळा ओवाळू आरती तुझला आरती उजळी ते तुला प्रभू श्यामला. वस्त्रे बनवून राया स्वामी शंकरा आरती ओवाळ बावरती ओवाळ तुझ कर्पूर गौरा जय देव जय व्याघ.
राम जनार्दनी पायी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा महा.
घेतला.
फोटो नाही घ्यायचा.
व्हिडिओ शूटिंग आहे, व्हिडिओ करा.
व्हिडिओ.
व्हिडिओ करा, रील्स करता येईल.
सगळ्यांना माहिती झाली आता.
तानि धर्माणि प्रथमान्यासन्त देहानाकं महिमा यत्र पूर्वे साध्यासन्.
नावे ठेवण्याची केली तयारी, छताला रेशमाची दोरी, गाणे गाता.
कुर्र म्हणा ना तुम्ही पुढं. हा.
भगवान श्री.
घरची पूजा हे झालेली आहे. आता नाव ठेवायचं झालं, गुलाल उधळून झाला आणि आता आम्हाला जायचं होतं परळीला. आणि त्याच्या अगोदर आमच्या गावातलं मंदिर आहे, खूप प्रशस्त मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. महादेव लक्ष्मीश्वराचं मंदिर आहे हे. आणि कसं गावाच्या बाहेर असल्यामुळं खूप सारी अशी जागा आहे अवतीभोवती आणि खूप सुंदर परिसर आहे. खूप फ्रेश वाटतंय मंदिराच्या इथं. आणि आम्ही म्हणलो की चला आता महादेवाचं दर्शन करायचं आणि नंतर आम्हाला पुढं जायचं आहे परळीला. मस्त असा नंदी आहे, खूप मोठा नंदी आहे आणि गावातलं मंदिर खूप सुंदर आहे हे. आणि आम्हाला कसं श्रावण महिन्यामध्ये ह्याच मंदिराला यायची सवय होती ज्यावेळेस मी घाटनांदूरमध्ये राहत होते. आणि महादेवाची बघा मूर्ती किती सुंदर आहे. आणि श्रावण महिन्यात कसं लेडीजचं चाललेलं असते की मंदिरात येण्याचं, खूप सारी गर्दी होती. ही माझी मैत्रीण आणि ती Geeta ची duniya म्हणून मला चिडवायला लागली होती ना, आम्ही हसलो केलो. आणि खूप सुंदर मंदिर आहे आणि गर्दीही भरपूर होती आज तर. आणि अख्खा श्रावण महिन्यामध्ये गर्दी भरपूर राहते मंदिरामध्ये, ह्या महादेवाच्या मंदिरात. आणि आता आम्ही निघालो परळीला जायला. आणि मस्त परिसर आहे. परळीला जाताना घाटातला रस्ता खूप छान वाटतो.
वाटे वाटताची.
तिला भेट
सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत,
लगीन देवाच. या काशीपुरी नगरीत काय वाजत गाजत, या काशीपुरी नगरीत काय वाजत गाजत.
परळीला आलेलो आहेत आणि परळीमधल्या ही साळी समाजाची मिरवणूक आहे, म्हणजे आमची मिरवणूक आहे. आणि आमचा समाज कसं परळीला खूप सारा आहे आणि याच्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे खूप सारा समाज आहे. इकडे एवढं लक्षात येणार नाही तुमच्या. आणि कोण कोणालाही आमची सकूळ साळी ही स जात माहिती आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा.
हरी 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 हा.
आणि मस्त
दिन नाक ताक दिन दिन नाक नाक दिन दिन नाक ताक. बाय पो बाय पो बाय पो. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण हरी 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 राधा कृष्ण. बारीक जरा बारीक. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. मृदंगाचा वाजा नाही तर हरी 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 हरी. राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण. बारीक बारीक.
राधे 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 राम राधे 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 राधे. पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु वैद्यनाथ भगवान की जय. श्री भगवान की जय.
हरी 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 हरी.
वा वा वा. चला चौथी चार जोड्या दुसऱ्या डोंगरे साहेब चला.
राधा
कृष्ण गोपाल कृष्ण राधे राधे श्याम राधे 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 राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधे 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 पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव वैद्यनाथ भगवान. राधा कृष्ण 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 बालकृष्ण भगवान की जय. पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव भगवान की जय. महाराज की जय. राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल राधे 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 राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल आज फुगडी जरा. राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल राधे राधा राधा कृष्ण गोपाल. अरे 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 पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव वैद्यनाथ भगवान की जय. दिवेश्वर भगवान जय. हर हर महादेव. चला चला आता.
वैद्यनाथ मंदिरापासून जगमित्र नागा मंदिराकडं मिरवणूक चाललेली आहे आता वापस. आणि खेळून हे झालेलं आहे सगळं. आणि आता इथून पुढं पुढचे कार्यक्रम होणार आहेत आणि पुढे भरपूर कार्यक्रम आहेत म्हणलेले आहेत ते. आणि मग आम्ही कसं पहिल्याच वर्षी आलो त्यांच्याबरोबर, कारण प्रत्येक वेळेस आम्ही आमच्या गावाकडं केलेला असतो उत्सव साजरा. तर आज ठरवलं होतं की आपण परळीला जायचं आणि हे कसे करतात काय करतात हे पाहायचं पण होतं. आणि आमच्या ननंदबाईची पंगत होती, त्याच्यामुळे आवर्जून त्यांनी आम्हाला आमंत्रित केलेलं होतं, त्याच्यामुळेच आज आम्ही आलेलो होतो. मस्त टाळ वाजवणं आणि पावलं खेळणं त्यांचं सुरू झालेलं होतं. आणि त्यांनी पावलं खेळताना मला पण पावलं खेळावं वाटत होते, पण त्यांच्या स्टेप थोड्याशा वेगळ्या असल्यामुळं, कारण त्यांनी आता आठ दिवस झाले नियोजन चालू होतं ना आणि रोज खेळत होते, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर मला आयडिया येणार नव्हती. पण मी पावलाचा क्लास केलेला असल्यामुळं माझे पाय म्हणजे पाय आपोआप तिकडं पडतच होते पावलं खेळायला. आणि कसं छान वाटतंय. आणि मला असे एन्जॉय करायला तर खूपच आवडतं. आम्ही पण त्यांच्याबरोबर थोडंफार एन्जॉय केलं. मस्त फुगडी खेळली मी आमच्या जावेनी. आणि नंतर पुढं आल्यावर थोडेसे पावलं पण खेळले आणि पावलं खेळल्यानंतर खरंच खूप भारी वाटायला लागलं होतं. आणि आलो आता मंदिरामध्ये. जगमित्र नागा मंदिर आहे हे आणि इथंच त्यांचं पारायण होतं सात दिवसाचं. मस्त फोटो बिटोची पूजा झालेली सकाळची त्यांची. आणि हे आहे पाळणा. पाळणा मस्त सजवला आणि नंतर सगळ्यांना नाश्त्याला पोहे ठेवले होते त्यांनी. आणि मस्त थकलेले आहेत हे सगळेजण आता, कारण भरपूर खेळलेत हे पावलं हे आणि मस्त एन्जॉय केले यांनी आणि त्यांच्याबरोबर आम्हीही. आणि आता दुपारून आम्ही साड्या बिड्या चेंज केल्या आता आणि मंदिरामध्ये जेवण करायला आलोत. आणि प्रसाद खरंच खूप छान होता. आणि पंक्तीमधलं वरण तर मला खूप आवडते. ज्या ज्या माझ्या मैत्रिणी गावाकडच्या असतील त्यांना माहिती आहे की पंक्तीमधलं वरण खरंच खूप छान असते. गावाकडं पारायण असते तर आणि पंक्तीमधलं वरण खरंच खूप छान असते. जेवणी झाले आमची आणि आता आम्हाला यायचं होतं गावाकडं. त्याच्या अगोदर परळीला आलोत आणि वैद्यनाथ भगवानचं दर्शन घेतलं नाही, ते पण श्रावण महिन्यात असं शक्य नाही. आणि आम्ही मंदिरामध्ये आलोत. खूप सारी गर्दी होती, वाटलं की किती वेळ लागेल, पण शॉर्टकट काढून आम्ही खूप पाचच मिनटामध्ये आमचं दर्शन झालेलं आहे आणि मस्त दर्शन ते घेतलं. आता निघालो तर आम्ही गावाकडं. मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.
व्हिडिओ आवडल्यास Geetaच्या duniyaला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.